शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींना आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सर्वात महत्त्वाचं, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज आणि महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. सकाळी सकाळी छान सूर्यदेवाचं दर्शन झालं आणि बाहेरही एकदम शांतता वाटतीये, गर्दी नाही दिसत आहे रोडवरती. महाशिवरात्रीची आज मुलांना सुट्टी असल्यामुळे बऱ्याच स्त्रियांना आज थोडासा आराम आणि मुलांनाही आराम आहे. छान आपली इथे सकाळी सकाळी उंबरठ्याला आपलं हळदीचं लेपन केलं आहे, तर त्या लेपनामध्ये मी गंगाजल, हळद, थोडंसं गोमूत्र टाकून मी ते वरंड्याला मी लेपन केलं होतं आणि मग त्याच्यावरती साईडला रांगोळी काढून दिवा प्रज्वलित केला आणि उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग देवपूजा करायची होते. तर देवांना आज महाशिवरात्रीचं छान असं पितांबरीने स्वच्छ करून घेतलं. इथे जी दिसती ती पारद शिवलिंग आहे. याच्या जो निमुळता भाग असतो त्या निमुळत्या भागाच्या दोन्ही साईडला, एका साईडला गणपती बाप्पाचं स्थान आहे आणि दुसऱ्या साईडला कार्तिक स्वामींचं स्थान आहे. आणि जे शिवलिंग आहे त्याच्याबरोबर त्या दोन्ही भागाच्या बरोबर एका कोपऱ्यामध्ये माता पार्वतीचं स्थान आहे. घरातील कर्त्या पुरुषापे पुरुषाच्या अंगठ्यापेक्षा महादेवाची पिंड मोठी नसावी. इथे छान अशी आपली देवपूजाही सकाळी सकाळी छान झालेली आहे आणि एकदम शांत प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी देवपूजा केल्यावर, कारण सकाळी सकाळी एवढं होत नाही, कारण मुलांना शाळेत जायचं असतं. सकाळच्या घाई गडबड थोडासा उशीर होतो, पण आज सकाळी सकाळी आपली छान अशी देवपूजा झालेली आहे. आणि सण वार उत्सव असला की एक वेगळाच आनंद असतो घरामध्ये आणि काय माहिती एनर्जी कुठून येते. उपवास असतानाही या सगळ्या गोष्टी करताना थकवा जरा पण येत नाही. आणि आज दिवसभराची कामे लवकर आवरून मला आज मंदिरात जायचं आहे.
उपवासासाठी मी आज राजगिऱ्याचा शिरा बनवणार होती, तर त्यासाठी मी राजगिरा छान असा भाजून घेतला होता आणि मी त्याला सुती कपडा जो कोणता असेल त्या सुती कपड्याने मी त्याला चांगलं रुमालने त्याला थोडंसं प्रेस करायची, हलवायची, म्हणजे मग तो राजगिरा आपला काळा पडणार नाही किंवा जळून जाणार नाही आणि व्यवस्थित छान असा फुलतो, तो फुटतो. आणि मग नंतर दु गरम दुधामध्ये त्याला आपल्याला त्या राजगिऱ्याला टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला चवीनुसार तुम्ही साखर टाकू शकता किंवा गूळही टाकू शकता. आणि हा पौष्टिक आहे, घरातील लहान मुलंही याला तुम्ही असं रेग्युलरही बनवला तरी तो खाऊ शकता, लहान बाळांनाही खूप चांगला आहे. बाहेरच्या विकतचे राजगिऱ्याचे लाडू आणायच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी राजगिऱ्याचा शिरा बनवू शकता. इथे छान मी असा राजगिऱ्याचा शिरा बनवला आणि मी मंदिरातही मंदिरातही मी राजगिऱ्याचा शिरा नैवेद्य म्हणून प्रसाद नेला होता. आणि सा साधारण सव्वा अकरा वाजले होते. आता सव्वा अकराच्या दरम्यान मी आणि अक्षू छान तयार झालो आणि मंदिरात जाण्यासाठी तयार झालो होतो. तर इथे मी नित्यसेवेचं पुस्तक घेतलं होतं आणि एक रिकामी बॉटल घेतली होती. तर जाताना मला तिथे उशाचा रस घेऊन जायचा होता महा मंदिरात महादेवाला अभिषेक घालण्यासाठी. आणि घरूनच त्यांनी पंचामृतही आणायला सांगितलं होतं, फुलं बेलाचे पानही घेऊन यायला सांगितलं होतं. खूप सुंदर असा तिथे रुद्र अभिषेक घेण्यात आला. श्रीसुक्त, महादेवाची एकशे आठ नावे, कालभैरव अष्टक अशा खूप छान छान सेवा आज मंदिरात घेण्यात आल्या. आणि अक्षू एकदम शांत बसली होती मंदिरात, खूप छान झालं. बाहेर कुठेही गेलं तर काय वाटत नाही, पण घरी आलं की मग कंटाळा येतो, कोणतंही काम करावं असं वाटत नाही. आणि मंदिरातून आम्ही दुपारच्या वेळेसच आलो होतो, साधारण आम्हाला दीड वाजला होता. ऊन होतं त्यामुळे घरी आल्यावर एकदम थकवा आल्यासारखं झालं, तर जरा वेळ आराम केला. आणि मग संध्याकाळच्या वेळेला मुलांची फरमाईश होती की साबुदाण्याची खिचडी खायची. अक्षूने शेजारच्या भाभींच्या घरी ऐकलं होतं की त्यांनी आज खिचडी बनवली, तर अक्षूला या साबुदाण्याची खिचडी खायची होती. आणि सकाळचा मेनू तर मी राजगिऱ्याच्या पराठे आणि शेंगदाण्याचं बेसन बनवलं होतं, त्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेला काहीतरी वेगळं म्हणून मग मी साबुदाण्याची खिचडी बनवली. तर एकाची फरमाईश होती की साबुदाणा वडे बनव, पण तेलकट संध्याकाळच्या वेळेला खायचं म्हटलं की मग परत त्रास होतो, त्यामुळे साबुदाण्याची खिचडीच बनवणार आहे. आणि दूधही एकीकडे मी तापवायला ठेवणार आहे, कारण की अर्धच दूध तापवायला ठेवणार आहे, अर्धं मला रात्री बारा वाजता पूजेसाठी पाहिजे आहे, त्यामुळे मी थोडंसं दूध काढून ठेवणार आहे आणि पूजेचीही तयारी करायची आहे. तर पहिले एकदा फराळाचं बनवून घेऊया आणि मग नंतर आपण. काल खूप सुंदर एक अनुभव आला मला, स्वामींनी साक्षात प्रचिती दिली, दर्शन दिलं. काल साधारण साडेदहाच्या आरतीनंतर आपली रुद्र अभिषेक होणार होता मठात, तर मला साधारण निघायलाच अकरा सव्वा अकरा वाजले होते आणि मला प्रश्न पडला की माझी सेवा अर्धी होऊन जाते की काय, परंतु मी खाली उतरले, खाली गेटच्या समोर उतरले, मला रिक्षाने जायचं होतं पण बस, कारण वेळेवर कधीच बस नाही भेटत, पण मला काल बरोबर गेटच्या समोर बस आली आणि मी सहज हात केला, कारण आमचा हा स्टॉप नाही आहे, थोडासा मागे जावं लागतं, तरी पण मी हात करून पाहिला, म्हटलं थांबला बसवाला दादा तर ठीक आहे, नाही थांबलं तर ऑटो करून जाऊया. पण मी फक्त हात केला तर त्यांनी लगेच बस थांबवली आणि आम्ही बसमध्ये दोघी पण बसलेलो आणि ते बोलले की कुठे जायचं तुम्हाला, तर मी फक्त बोललं की डेपोपर्यंत जायचं. तर डेपोपर्यंत जायच्या अगोदरच मला उतरायचं होतं थोडंसं. आणि मग मी ते एक रिकामी बॉटल घेऊन चाललेली होती, कारण मला जाताना उसाचा रस घ्यायचा होता. तर मी दा त्या दादाला सहज म्हटलं, दादा इथे बस थांबवता का? तर त्यांनी डायरेक्ट बरोबर त्या उसाच्या दुकानाजवळच बस थांबवली. मला एवढं आश्चर्य वाटलं की ह्या गोष्टी कशा काय घडतात. मी तिथून वीस रुपयाचा रसही घेतला आणि साधारण तिथून पुढे दहा मिनटाचं अंतर होतं आणि ऊन पण होतं, त्यामुळे थोडीशी अक्षू चालायला थोडंसं हळूहळू चालत आम्ही तिथे गेलो. मला थोडासा लांबूनच आवाज येत होता की स्वामी समर्थांचा जप चालू चालू होता, पण माझ्या मनात अशी धाकधूक झाली की बाबा की सेवा चालू झालेली वाटतं, माझी अर्धी सेवा गेली की काय. परंतु मी तिथे आतमध्ये गाभाऱ्यात गेले, आम्ही मी अक्षूनी चप्पल काढली आणि पाय धुतले. दर्शन घ्यायचं मला, तर तिथे ते अनाऊन्स करत होते गाभाऱ्यात कुणीही यायचं नाही दर्शनासाठी. मग माझ्या मनात एक काय माहिती, पण एक मनात असाच विचार आला की मी एवढ्या लांबून आले आणि बिना स्वामींच्या बिना दर्शनानेच मी सगळी सेवा करू लागली आहे. तर मी आतमध्ये काही जायची म्हणजे जाणार नव्हते. मग मी तिथेच सगळे सेवेकरी बसले होते, मी त्यांच्यात जाऊन बसले. तर बाजूच्या ताईंना मी विचारलं की ताई, तुम्ही जे पंचामृत उसाचा रस आणला आहे तो दिला का? तर त्या बोलल्या मी काही आणला नाही. मग मी तसंच समोरच्या ताईंना पण विचारलं की तुम्ही दिला का हो ताई? तर त्या बोलल्या हो हो जा म्हणे तुम्ही देऊन या तिथे. मी म्हटलं अहो पूजा तर आतमध्ये जाऊ देत नाही. त्या म्हणे जा म्हणे तुम्ही. मी मग साईडनी गेटच्या साईडनी तिथून आतमध्ये जायला लाईन आहे तर त्या लाईनने मी तिथून गेली आणि मी बाहेरच म्हणजे गाभाऱ्याच्या थोडीशी बाहेरच उभा राहिले आणि आतमधल्या ताई ज्या मॅनेजमेंट करत होत्या त्या ताईंना मी सांगितलं की ताई, मी पंचामृत आणि उसाचा रस आणला आहे, तो द्यायचा होता याच्या अभिषेकासाठी. तर मी देणार ते आणि मी बाहेर निघणार होते, कारण ते सारखं अनाऊन्समेंट करत होते की गाभाऱ्यात कुणीही यायचं नाही, गाभाऱ्यात कुणीही यायचं नाही. तर आपल्या आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये म्हणून या हेतून मी त्या गेटच्या म्हणजे गाभाऱ्याच्या थोडंसं बाहेरच उभा राहिली. मी निघणार तर त्या ताई मला म्हणे आतमध्ये या आणि इथेच उभा राहा तुम्ही, थांबा म्हणे इथेच. आणि त्या क्षणाला त्या दादांकडून सेवा जी घडत होती म्हणजे रुद्र अभिषेकाला नुसती स्टार्टिंगच चालू झाली होती, जो की संकल्प सुरू झाला होता आणि त्या क्षणामध्ये मी त्या गाभाऱ्यात होते.
संकल्प पूर्ण होईपर्यंत मी त्या गाभाऱ्यातच थांबलेली होती आणि नंतर मी स्वामींचं दर्शन घेतलं. इतकं हे वाटलं ना की स्वामी खरंच प्रचिती देतात आणि हे शाश्वत सत्य आहे. त्यानंतर त्या ताईंनी मला माझा पंचामृताचा डब्बा खाली करून दिला आणि मग नंतर सेवेला सुरुवात झाली आणि माझी सगळी सेवा एवढी सुंदर झाली. जी काही सेवा घडली ती स्वामींमुळेच घडली आणि ती स्वामींनीच करून घेतली. स्वामींचे खूप खूप जे असं म्हणतो ना की अशक्य ही शक्य करतील स्वामी, जी गोष्ट आपण विचारही करत नाही ती स्वामी बरोबर करून घेतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.